हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत अर्धा किलो चिकनपासून चिकन 65 आणि ते पण पटकन आपल्या जिभेचे लाड पुरवण्यासाठी. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच आपल्या छान छान व्हिडिओ आणि डेली ब्लॉग येत बघत राहा. चला तर असं जर चिकन 65 बनवायचं असेल तर व्हिडिओ कंटिन्यू करूया. त्यानंतर बघा, कढईमध्ये मी इथं तेल घेतलेलं आहे. आता इथं मी चिकन आहे ते हळदी आणि धना पावडरमध्ये शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण शिजवून घेतल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. जास्त काही शिजून द्यायचं नाही, एक शिट्टी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपण चिकन 65 रेडीमेड मसाला भेटतो तो टाकायचा आहे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आपल्या आवडीनुसार म्हणजे चवीनुसार. आणि त्यानंतर आपण जे अंडा आहे आपल्याकडं ते त्यात जे कच्चं अंडा आहे ते फोडून टाकायचं आहे आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे अंड. आणि इथं तुम्ही लाल मिरची पावडर वगैरे थोडीफार टाकू शकतात, पण लहान मुलांना जास्त तिखट लागतं, त्यामुळे मी फक्त इथं चिकन 65चा मसाला पूर्ण टाकलेला आहे आणि अंड आणि आलं लसणाची पेस्ट टाकलेलं आहे. आणि त्या जे चिकन 65 मसाला असतो त्यामध्ये सगळं काही अगोदर रेडीमेड असतं, ते आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही अर्धा तास मिक्स करून पण ठेवू शकतात, पण तुम्हाला इन्स्टंटली बनवायचे असेल तरी पण येतात. आपण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, 10-15 मिनटं ठेवायचं आहे. एका कढईमध्ये आपण तेल घ्यायचं आहे, जेणेकरून आपले जे पीस आहे त्यात तळले गेले पाहिजे. त्यासाठी आपण इकडे तेल गरम करून घ्यायचं आहे. आणि अंड आणि हे अंड आणि आलं लसणाची पेस्ट आणि त्याचबरोबर चिकन 65 मसाला पूर्ण आपण मिक्स करून घेतलेला आहे. चांगला मिक्स करायचा आहे आणि गरम झालेल्या तेलामध्ये एक एक सोडायचा आहे. बघा तर मैत्रिणी, हा व्हिडिओ मार्गशीर्ष महिन्याचे पहिले आहे, तर म्हणतील आता मार्गशीर्ष महिना चालू आहे, हा व्हिडिओ आला तर व्हिडिओ टाकायला लेट झालं. तर आपण लहान मुलांना चिकन खाता नाही येत, तुम्ही असं जर बनवून दिलं तर ते आवडीनं खूप खातात आणि एकदम कडक होऊपर्यंत ते चांगले तळून द्यायचे आहे. जर आपण एक शिट्टी काढून घेतल्यानंतरच हे मसाला वगैरे कालवले तर ते पटकन शिजतात आणि लहान मुलं खातात. आणि आपण डायरेक्ट जर केलं तर ते चांगल्या प्रकारे जसे पाहिजे तसे होत नाही. तुम्ही अशा प्रकारे करा, खूप छान टेस्ट येते. आणि पूर्ण असे चांगले तळून द्यायचे लो गॅसवरती चांगले परतून चांगले तळून द्यायचे आहे. बघा तर मी या ठिकाणी चांगले लाल जरा थोडंसं म्हणजे ऑलरेडी चिकन 65चा मसाला पण रेड कलरचा असतो, तो मिक्स केल्यानंतर सकाळी पण रेडच दिसतं. अशा प्रकारे चांगले परतून द्यायचे आहे, चांगले असे तळून द्यायचे आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर please channel like, share, subscribe करायला मात्र विसरू नका. आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन रेसिपी आणि जे आपली लाईफस्टाईल आहे ती शेअर केली जाते, त्यामुळे तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. ज्या की चिकन, व्हेज, नॉनव्हेज सगळ्याच रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड करतच असते डेली मी. तर तुम्ही हे चांगलं कमी गॅसवर चांगलं तळून द्यायचं आहे. तळल्यानंतर ते एका पेपरवर काढून घ्यायचं आहे. बघा, मी चांगलं 5 ते 7 मिनटं चांगलं असं कमी गॅस करून, जास्त कमी पण नाही पण लो गॅसवरतीच तळायचे आहे ते, जेणेकरून ते चांगले तळले जातात. तर अर्धा किलो चिकनला आपण एक अंडा आणि चिकन 65चा मसाला असतो तेवढं भरपूर होतं. जर तुम्हाला जास्त टाकला असेल तर छान होतात आणखीन कुरकुरीत. जास्त वेळ तळल्यानंतर ते एकदम कुरकुरीत होतात. बघा, मी काढून घेतलेले आहे. तुम्ही आपल्या मुलांना घरी असं बनवून द्या, याची टेस्ट पण छान येते. जास्त हॉटेलपेक्षा खाण्यापेक्षा घरच्या घरी हॉटेलसारखी टेस्ट येते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. अशा प्रकारे मी जेवढे पीस होते तेवढे पण यामध्ये ट्राय केलेले आहे. जेवढे पीस होते तेवढे पण तळून घेतलेले आहे यामध्ये. बघा, तर आपण हळूहळू सोडायचे आहे आणि खूप छान टेस्टी बनतात. आणि दुसरं तेल पण त्यात जास्त काही ओढत नाही. तुम्ही जर कच्चे टाकले तर तुम्हाला जसे पीस आणलेले असतात ते जर न शिजवता टाकले तर त्याला जास्त वेळ लागतो आणि हे कमीत कमीत वेळेत होतात आणि पटकन बनतात आणि खायला पण खूप टेस्टी असतात. अगदी एकदा नक्की ट्राय करा असे बनवण्याचा. आपण त्याच्यात थोडीशी बाकीचं तुम्हाला साहित्य ॲड करू शकता, मिरची पावडर किंवा मग व्हेज मसाला वगैरे, पण मी इथं लहान मुलांसाठी असंच बनवते, ते खूप टेस्टी बनतं. चांगले कमी गॅसवर चांगले तळून द्यायचे आहे. बघा, तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आहे सगळे. याबरोबर तुम्ही दुसरा मसाला, दुसरी चटणी पण भेटते टेस्ट करायला, ती पण खाणं किंवा असे पण आपण खाल्ले तर खूपच छान लागतात. नक्की एकदा ट्राय करा. बघा, पूर्ण असे दिसतात. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ज्यांनी आपला पूर्ण व्हिडिओ बघितला त्यांचे मनापासून आभार. आणि suvarnakheamnar या चॅनलला सपोर्ट करा, जसं सोनू फॅशन डिझाईन चॅनलला केला तसं. ठीक.